आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवा बाहेर येऊन डायनिंग टेबलवरती बसलेला असतो आणि त्याला मग तिथं बघून मुद्दामच रम्या आणि वसू आत्या त्याला चिडवायला लागतात. रम्या वसू आत्याला म्हणते, अगं आई, आपल्याला दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, पण किती माणसांचं करायचं आहे ते काउंट तरी कर. आणि त्यावेळेला मग वसू आत्या मुद्दामच सगळ्यांची नावं घेते, परंतु जीवाचं नाव घेत नाही. तेव्हा मग रम्या मुद्दामच वसू आत्याला म्हणते, अगं आई, तू परत एकदा काउंट कर, मला काहीतरी घोळ वाटतोय. त्यावेळेला मग वसू आत्या म्हणते, अगं परत काय काउंट करायचे, हा जीवा तर काय सकाळ संध्याकाळ घरातच बसून असतो रिकामा टेकडा, त्याचं काय नाव काउंट करायचंय, तो घरीच असतो ना. आणि मग वसू आत्या आणि रम्याने असं म्हटल्यानंतर मग जीवा खूपच चिडतो आणि त्यांना म्हणतो, काय झालं, माझा काय प्रॉब्लेम आहे, मी घर सोडून जाऊ का, मी या घरात राहायला नको का, मी जड झालोय का तुम्हाला? त्यावेळेला मग वसू आत्या म्हणते, अरे जीवा, मी असं कुठं म्हटलं तुला, आता मला सांग, तू दिवसभर घरीच बसून असतोस ना रिकामा टेकडा, मग मी वेगळं काय म्हटलं? आणि वसू आत्या आणि रम्या जीवाला असं बोलत असताना इतक्यात तिथं नंदिनी येते आणि नंदिनी ह्यांचं बोलणं ऐकते. त्यावेळेला नंदिनीला खूपच राग येतो. नंदिनी भयंकर चिडलेली असते. नंदिनी मग वसू आत्याला आणि रम्याला म्हणते, तुम्ही सुद्धा शिक्षा भोगत घरातच पडून आहात, विसरलात का? आणि जीवाला काही बोलण्याआधी तुम्हाला माझ्याशी बोलावं लागेल. आणि एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून ऐनवेळी त्या मुलीचा हात धरायला सुद्धा हिंमत लागते आणि आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना हे बोलण्याचा सुद्धा हक्क नाहीये. तर नंदिनीने असं म्हणल्यानंतर मग वसू आत्या म्हणते, आलीस, तुझं काय असतं ग सारखं मध्ये मध्ये, मी आता तुझ्याबद्दल काहीच बोलत नव्हते, त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये यायची तुला गरज नाही. आणि वसू आत्यानी असं म्हणल्यानंतर मानिनीला पण राग येतो आणि मानिनी म्हणते, वसुताई, माझ्या सुनेशी आवाज चढवून बोलायचं नाही, कसं बोलताय तुम्ही नंदिनीशी? त्यावेळेला नंदिनी म्हणते, आई असू दे ना, आता ह्यांच्यासोबत कसं बोलायचं आणि काय बोलायचं ते मी बघते. आणि मग नंदिनी वसू आत्याला आणि रम्याला म्हणते, तुमच्या अंगावर ही कपडे कशी आली याचा विसर पडला का तुम्हाला? आणि मला तुमच्याबद्दल सहानुभूती वाटते म्हणून तुम्ही कसंही वागाल असं होत नाही. मी जर आत्ता बाबांना तुमच्याबद्दल सगळं खरं खरं सांगितलं तर बाबा आत्ता इथं पोलीस घेऊन येतील. आणि मग पोलिसांची भीती घातल्यानंतर किंवा पोलीस येतील असं म्हणल्यानंतर रम्या आणि वसुआत्या भयंकर घाबरतात. वसुआत्या पुढे काय म्हणणार, त्यावेळेला रम्या वसुआत्याला अडवते आणि म्हणते, काहीच बोलू नकोस. रम्या मान हलवून आईला म्हणते, आई शांत बस. आणि मग नंदिनी म्हणते, त्यामुळे आता कुणी बोलायचं आणि कुणी नाही बोलायचं हे तुम्ही ठरवू नका. आणि या घरामध्ये कुणी काय करायचं, कुणी काय करायचं नाही, कुणी कुठे जायचं, कुणी कसं राहायचं हे ठरवण्याचा अधिकार तुम्ही गमावलाय. आणि बाकी राहिला प्रश्न जीवांचा, तर त्यांच्या नावापुढं माझं नाव लावते मी, त्यामुळं त्यांना काही बोलायचं असेल तर तुम्हाला आधी मला बोलावं लागेल. आणि तुम्ही जीवांना काय म्हणालात आत्ता की ते रिकामेटेकडे बसून असतात, ते रिकामेटेकडे बसून असतील ना तर काहीही करतील, त्याच्याशी तुमचा काय संबंध आहे?
त्यावेळेला वसु आत्या म्हणते, अगं तो भाचा आहे माझा. त्यावेळेला मग नंदिनी म्हणते, तो तुमचा भाचा आहे हे तुम्हाला आत्ता आठवलं का? आणि जर तो तुमचा भाचा आहे तर हे तुम्हाला माहिती पाहिजे की ते आळशी नाही आहेत आणि काम चुकारसुद्धा नाही आहेत. मान्य आहे की ते थोडे दिवस घरी बसून होते, पण काय झालंय, कुठं गाडी अडली हे तुम्ही विचारलं का त्यांना? आत्या म्हणून तुम्ही कधी त्यांची विचारपूस केली का? आणि मग वसुंधरा काही बोलणार त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही आत्या, आता विषय निघालाच आहे तर मला बोलू दे. पार्थमध्ये तुमच्यासारखे बाबांसारखे गुण आहेत म्हणून नेहमी तुम्ही त्यांच्याशीच चर्चा करत राहिलात. मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, परंतु जीवासुद्धा तुमचा भाचाच आहे ना, त्यांच्या पाठीवर हात फिरवून कधी विचारलंय का तुला कशाची गरज आहे, काय झालंय, कुठे अडले तुझी गाडी? वडीलधाऱ्या माणसांचे दोन शब्दसुद्धा पुरेसे होतात त्यांना. आज तुम्ही हा टोमणा मारला, त्याच्या आधी हे का नाही विचारलं तुम्ही त्यांना? जीवा आत्ता ऑफिसला जात नाहीत, पण त्याच्या आधी ते ऑफिसला जात होतेच ना. काय होतं ना आत्या, आपण पाण्यात पडतो आणि तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला पोहत जाण्याची ताकद नाही. पट्टीचे पोहणारे नाही होत आपण आणि प्रवाहासोबत वाहून जाणं हे आपल्याला पटत नाही. तेव्हा त्या प्रवाहाच्या विरोधात उभं राहायला सुद्धा खूप मोठी हिंमत लागते. आपल्याला काय करायचं हे कळायला आणि सूर सापडायला वेळ लागतो आणि तो जर त्यांना वेळ दिला तर काय हरकत आहे आपल्याला. नंदिनी जीवाची बाजू घेऊन वसुआत्यासोबत भांडत असते. नंदिनीचं हे जीवावरचं प्रेम बघून मानिनीला तर खूप भारी वाटत असतं.